हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर श्रावण अष्टमीला शिवलिंगावर हे उपाय करा. अत्तरलेप. शिवलिंगावर माता अशोक सुंदरीच्या ठिकाणी सुगंधित द्रव्य लावा. नंतर हातात पाण्याने भरलेले भांडे घेऊन आपले नाव गोत्र बोलून श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र उच्चारून ते पाणी शिवलिंगावर अर्पण करा आणि नंतर ते पाणी शिवलिंगावर अर्पण करा आणि नंतर ते पाणी आचमनासाठी वापरा. हा उपाय शारीरिक त्रास कमी करण्यास मदत करतो. श्रावण दुर्गाष्टमीच्या दिवशी देवी पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी सकाळी स्नान केल्यानंतर देवी पार्वतीला लाल रंगाचे कपडे, लाल फुले आणि मेकअपच्या वस्तू अर्पण करा. त्यानंतर ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. यानंतर देवी पार्वतीला हलवा आणि हरभरा अर्पण करा आणि आरती करा. श्रावण अष्टमीला शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करणे देखील एक शुभ उपाय मानले जाते. शिवलिंगावर गंगाजल अर्पण करणे देखील एक शुभ मानले जाते. शिवलिंगावर धतुरा अर्पण करणे देखील एक शुभ मानले जाते. श्रावण अष्टमीला या मंत्राचा जप करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र भगवान शिवांना समर्पित आहे आणि त्याचा जप केल्याने शुभ फळे मिळतात. महामृत्युंजय मंत्र. हा मंत्र भगवान शिवांचा एक शक्तिशाली मंत्र आहे आणि त्याचा जप आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्य प्रदान करतो. श्रावण दुर्गाष्टमीला ह्या उपायाने घरात सुख शांती नांदते. श्रावण दुर्गाष्टमीला ह्या उपायाने घरात सुख शांती नांदते. जर तुम्ही श्रावण महिन्यात दुर्गाष्टमीला 9 मुलींना जेवण देऊ शकत असाल तर ते सर्वोत्तम मानले जाते. परंतु जर ते शक्य नसेल तर आदराने एका मुलीला तुमच्या घरी बोलवा, तिला लाल रंगाची चुनरी द्या आणि तिला जेवण द्या. यानंतर लाल रंगाच्या वस्तू अर्पण करा. या साहित्यामध्ये शिक्षण आणि खेळाशी संबंधित वस्तू, कपडे, फळे, मिठाई, दक्षिणा, मेकअप इत्यादी ठेवावेत. असे केल्याने दुर्गादेवीची आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख शांती राहते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी तिथीला एक पान घ्या आणि त्यावर 7 गुलाबाच्या पाकळ्या ठेवा आणि देवी दुर्गाला अर्पण करा. असे केल्याने घरात सुख समृद्धी येते आणि नोकरी व्यवसायात प्रगती होते. तर श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी तिथीला मा दुर्गेसोबत शिवलिंगाची पूजा केल्याने मा भगवती तसेच महादेवाचा आशीर्वाद मिळतो. पण लक्षात ठेवा की मा दुर्गा आणि शिवलिंगाच्या पूजेमध्ये तुळशी, दुर्वा, आवळा, मंदार इत्यादी फुलांचा वापर करू नका. श्रावण महिन्यातील दुर्गा अष्टमी तिथीला देवी दुर्गेची पूजा करण्यासाठी लाल चादरीवर बसा आणि आग्नेय कोपऱ्यात आईची ज्योत प्रज्वलित करा. तुमचा चेहरा पूर्व किंवा उत्तर दिशेला करावा आणि पूजा साहित्य आग्नेय दिशेला ठेवा. अशा प्रकारे पूजा केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि धन आणि समृद्धी वाढते. शुक्रवारी तुळशीच्या झाडाभोवती 9 तुपाचे दिवे लावा आणि एक दिवा वाहत्या पाण्यात ठेवा. यानंतर यश आणि सौभाग्यासाठी प्रार्थना करा. यासोबतच पिठात साखर मिसळा आणि मुंग्यांना खायला द्या. असे केल्याने तुमच्या कामातील अडथळाही दूर होतो.
श्रावण दुर्गा अष्टमीला 8 मुखी दिवा लावण्याचा उपाय. हा दिवा लावल्यास घरातील वाईट शक्ती, अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रात 8 मुखी दिवा अष्टदिक्पालाशी संबंधित मानला जातो, म्हणजेच 8 देशांच्या रक्षक देवतांशी. श्रावण महिन्याच्या दुर्गा अष्टमीला ते जाळल्याने घरातील आणि आजूबाजूच्या सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होतात. ही वाईट शक्ती, अलौकिक अडथळे आणि नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण करते. तुमच्या भोवती एक रक्षक कवच तयार करते. हा दिवा घरात सकारात्मकता आणि शांतीचे वातावरण निर्माण करतो. हा दिवा देवी दुर्गा तसेच धनाची देवी लक्ष्मीलाही प्रसन्न होतो. आठमुखी दिवा लावल्याने अष्टमहालक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे आर्थिक स्थिती मजबूत होते, व्यवसायात प्रगती आणि नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. ही अचानक येणाऱ्या आर्थिक समस्या दूर करते आणि संपत्ती आणि समृद्धीमध्ये सतत वाढ आणते, ज्यामुळे घरात आनंद आणि समृद्धी राहते. 8 तोंडी दिवा लावल्याने आरोग्याशी संबंधित समस्या कमी होतात. हे माणसाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत बनवते आणि एखादी व्यक्ती बऱ्याच काळापासून कोणत्याही आजाराने ग्रस्त असेल तर त्याला हा दिवा लावल्याने आरोग्य लाभ मिळू शकतो. हा दिवा शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि रोगाशी लढण्याची शक्ती प्रदान करते, जेणेकरून तुम्ही निरोगी आणि रोगमुक्त जीवन जगू शकाल. हा दिवा लावल्याने कौटुंबिक कलह आणि वाद संपतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते. हे परस्पर समज आणि आदर वाढवते, जे नातेसंबंध मजबूत करते. जर तुमच्या कुटुंबात काही तणाव किंवा कलह असेल तर आठमुखी दिव्यांचा प्रकाश ती नकारात्मकता दूर करते आणि नातेसंबंधांमध्ये गोडवा आणि शांती आणतो, ज्यामुळे कुटुंबात आनंद राहतो. हा दिवा एखाद्या व्यक्तीला त्याच्या कार्यक्षेत्रात यश आणि प्रसिद्धी मिळवण्यास मदत करतो. हे करिअरमधील अडथळे दूर करते आणि नवीन संधीचे दरवाजे उघडते. आठमुखी दीपक प्रज्वलित केल्याने तुमच्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळते आणि तुमचे ध्येय साध्य होण्यास मदत होते. यामुळे समाजात तुमचा आदर वाढतो आणि तुमच्या कामाची ओळख मिळते. हा दिवा ज्ञान आणि बुद्धीची देवी सरस्वतीचा आशीर्वाद देखील घेऊन येतो. हे विद्यार्थ्यांसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण ते एकाग्रता वाढवते आणि स्मरणशक्ती सुधारते. जर तुम्हाला कोणत्याही क्षेत्रात ज्ञान मिळवायचे असेल किंवा तुमची बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर 8 तोंडी दिवा लावणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. हे तुम्हाला योग्य निर्णय घेण्याची क्षमता देखील देते. जर तुम्ही कोणत्याही कायदेशीर वादात किंवा कोर्ट केसेसमध्ये अडकला असाल तर 8 तोंडी दिवा लावल्याने तुम्हाला तो जिंकण्यास मदत होऊ शकते. हे न्याय मिळवण्यास मदत करते आणि तुमच्या बाजूने निकाल मिळवण्याची शक्यता वाढवते. हा दिवा तुमचा आत्मविश्वास वाढवतो आणि अशा परिस्थितींना तोंड देण्याची ताकद देतो.
ज्योतिषशास्त्रानुसार आठमुखी दिवा लावण्याने सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू या 9 ग्रहांचे अशुभ प्रभाव कमी होण्यास मदत होते. जर तुमच्या कुंडलीतील कोणताही ग्रह कमकुवत किंवा पीडित असेल तर ह्या दिव्यांचा प्रकाश त्याचे नकारात्मक प्रभाव दूर करू शकतो. ही ग्रहांच्या स्थितीचे संतुलन राखते आणि तुमच्या जीवनात शुभता आणते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी घरातील मंदिरात किंवा पूजास्थळी आठमुखी दिवा म्हणजे अष्टमुखी दीपक लावावा. दुर्गा देवीची कृपा आणि आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तो प्रज्वलित केला जातो. जर तुम्हाला तुमचा इच्छित जीवनसाथी मिळवण्यात काही अडचणी येत असेल तर त्या समस्येपासून मुक्त होण्यासाठी आज तुम्ही दुर्गा देवीच्या ह्या मंत्राचा 21 वेळा जप करावा. जर तुम्हाला तुमच्या वैवाहिक नात्यात आनंद टिकवून ठेवायचा असेल तर त्यासाठी सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर तुम्ही देवी मातेला पांढऱ्या फुलांचा हार अर्पण करावा. यानंतर दुर्गा चालीसा पाठ पठण करावे. जर तुम्हाला तुमच्या मुलांच्या करिअरला चांगली गती द्यायची असेल आणि तुमच्या मुलांनी चांगली प्रगती करावी असे तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही देवी दुर्गेच्या या विशेष मंत्राचा 11 वेळा जप करावा. मंत्र असा आहे की या देवी सर्व भूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. जप केल्यानंतर देवी समोर तुपाचा दिवा लावावा. जर तुमच्या कुटुंबात कोणत्याही प्रकारची समस्या सुरू असेल ज्यामुळे तुमच्या घरातील शांती आणि आनंद नाहीसा झाला असेल तर त्यापासून मुक्त होण्यासाठी तुम्ही 2 कापूर आणि 12 लवंगा घेऊन शेणाच्या पेंडीवर जाळून टाका. जर तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून आरोग्याशी संबंधित काही समस्या येत असतील तर त्या टाळण्यासाठी तुम्ही 5 वेळा मा दुर्गेच्या ह्या मंत्राचा जप करा. मंत्र आहेत ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री सुहासुधा नमस्तुते. जप केल्यानंतर आईला 5 फळे अर्पण करावीत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यं. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.